मित्रांनो, स्टार प्रवाहावरील lagnanantarhoilachprem मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. या कलाकारांपैकी आता एका कलाकाराची मालिकेतून एक्झिट झाले असल्याचं समजलेलं आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, lagnanantarhoilachprem मालिकेत अविनाश नारकर यांनी सुद्धा खूपच चांगली भूमिका साकारलेली आहे. मालिकेत ते आपल्यांना पार्थ व जीवा यांच्या वडिलांच्या भूमिकेत दिसतायत. यामध्येच आता अविनाश नारकर यांची एक नवी मालिका ही लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं समजलेलं आहे. अविनाश नारकर हे आपल्यांना तारिणी या मालिकेत आता दिसणार असल्याचं बोललं जात आहे. झी मराठी या वाहिनीवरती तारिणी ही मालिका अकरा ऑगस्ट पासून लागणार आहे. त्यानंतर lagnanantarhoilachprem मालिकेला अविनाश नारकर यांनी रामराम ठोकलेलं आहे का असा प्रश्न प्रेक्षकांना पडलेला आहे. तर याबद्दल अजून माहिती नाहीये, पण तारिणी या मालिकेत अविनाश नारकर यांचे पात्र हे प्रमुख पात्र असणार आहे. त्यामुळे कदाचित ते lagnanantarhoilachprem ही मालिका सोडू शकतात, नाहीतर दोन्ही मालिकेंचे ते टाइम मॅनेज करू शकतील. तर मित्रांनो, तुम्ही lagnanantarhoilachprem मालिका पाहता का? तसेच याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.